मी नेरी दिगर वाल्मिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष सर्व जिल्ह्यातील कोडी बांधवांना सांगू इच्छितो की कालपासून जो व्हिडिओ प्रसारित होतो आहे की नेरी दिगर ते वाल्मिक ऋषींची मूर्तीची तोडफोड करण्यात आली असला प्रकार नेरीमध्ये काही घडलेला नसून हे सर्व अफवा व समाजासमाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे तरी लोकांनी अशा अफवावर विश्वास ठेवू नये सोशल मीडियावर जो भरश्य वाल्मिक ऋषींची मूर्तीची तोडफोड केल्याबाबतचा जो व्हिडिओ काही समाजकंठक मी पाठवलेला इंस्टाग्रामवरती मी आत्ताच नेरी इथून पुणे बांधवांची मिटिंग झाली त्यांनी सांगितलं का अशी कुठल्या प्रकारची काही घटना घडलेली नाही तरी कोणीही अशा प्रकारचे स्टेटस ठेवू नये जेणेकरून समाजामध्ये थेट निर्माण होईल वाद निर्माण होईल आणि अशी कोणी काही प्रयत्न केला करायचा आम्ही त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल